shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत श्री गणेश चतुर्थी. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. देशभरामध्ये हा सण उत्साहात साजरा केला जातो. गणपती बाप्पांची पूजा केल्यास जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि सुखाचा वर्षाव होतो असं म्हणतात. यंदा गणेश चतुर्थीचा प्रारंभ सहा सप्टेंबरला म्हणजे शुक्रवारी दुपारी बारा वाजून आठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सात सप्टेंबरला ही तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी ही साजरी करायची आहे. या गणेश चतुर्थीला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची दहा दिवसांसाठी स्थापना केली जाते. तर उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत अतिशय शुभ मुहूर्त असणार आहे. या मुहूर्तादरम्यान पूजा करणे अतिशय शुभ ठरणार आहे, फलदायी ठरणार आहे. शक्य झालं तुम्ही याच वेळेमध्ये बाप्पांची स्थापना करण्याचा प्रयत्न करा. तसेच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी या झाडाला नक्की स्पर्श करून यायचा आहे. हा स्पर्श केल्याने करोडांचे कर्ज फिटेल, तुमच्याकडे चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, प्रगती होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. तुम्ही सकाळी केला तरी सुद्धा चालेल किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे एक हजार पटीने पृथ्वीवरती जागृत असते आणि जर आपण या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर बाप्पा त्याचा आपल्याला शीघ्र फळ देत असतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्यावरती एखाद्या गोष्टीचं कर्ज असेल, घराचं असेल, गाडीचं असेल किंवा इतर कुठल्या कारणासाठी तुम्ही कर्ज घेतलेलं असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल. बऱ्याच वेळा आपल्याकडे भरपूर पैसा येतो परंतु आपल्याकडनं कर्ज फिटलं जात नाही.
कर्ज फेडण्याचा योग्य मार्ग आपल्याला मिळत नाही. भरपूर कष्टसुद्धा करत असतो तरीही आपल्यावरती कर्ज हे वाढत जातं. प्रगतीचे सर्व मार्ग हे बंद होतात. म्हणून अशा तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्तीसाठी आणि प्रगती होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहे. हा उपाय केल्याने घरातली गरिबी आणि दरिद्री ही दूर होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तसेच घरामध्ये सतत वाद होत असेल, कलह होत असेल, भांडणं होत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबावरती सतत संकट, अडचणी, विघ्न येत असेल तर यातून मुक्त होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत की त्यामध्ये साक्षात देवतांचा वास असतो असं मानलं जातं. म्हणून आपण त्या झाडांची पूजा जी आहे तर ती करत असतो. जसे की वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करतो, पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा केली जाते, बेलाच्या झाडाची सुद्धा पूजा केली जाते, जास्वंदाच्या झाडाची सुद्धा पूजा केली जाते. अगदी त्याच प्रकारे रुईच्या झाडाची सुद्धा पूजा केली जाते. तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असेच एक झाड म्हणजे रुईचे झाड. हे झाड महादेवाला अत्यंत प्रिय आहेत आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत. महादेवाच्या पूजेमध्ये या झाडांची पानं अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. शास्त्रानुसार प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्र साधनेचे जनक आहे आणि याच कारणामुळे शास्त्रात या झाडाचे विशेष महत्त्व आहे. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतरच हा उपाय दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये थोडंसं गंगाजल, लाल चंदन तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर ना हळदी कुंकू आणि एक फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि या रुईच्या झाडापाशी जायचं आहे. रुईच्या झाडापाशी गेल्यानंतर ना हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. रुईच्या झाडाची जी मुळं असतात या मुळांमध्ये साक्षात गणपती बाप्पांचा वास असतो. तसेच या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे, या झाडाला जल अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर त्या झाडाखाली तुम्ही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावू शकता किंवा दोन अगरबत्त्या लावल्या तरी सुद्धा चालेल. यानंतर ना या वृक्षाला तुम्हाला उजवा हात लावून ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे आणि तुमची इच्छित मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहे. जी काही इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे बाप्पांना सांगायची आहेत आणि इच्छा पूर्ण करा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं आहे, त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडून घरी आणायचं आहे.
घरी आणल्यानंतरनं ते पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतरनं ते पान आपल्याला बारीक करायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये करा किंवा तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये कुटून घेतलं तरीसुद्धा चालेल. फक्त त्या पानातून आपल्याला एक दोन थेंब जे आहेत तर तो रस निघाला पाहिजे, एवढं आपल्याला बारीक करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायचे आहेत किंवा दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. शुद्ध गाईचं तूप त्यामध्ये टाकायचं आहे आणि या पानातला एक ते दोन थेंब रस तुम्हाला त्या तुपामध्ये टाकायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये बाप्पांसमोर लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचं आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहेत. सुख शांती समृद्धी घरामध्ये नांदावी, घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि हा दिवा जितका वेळ चालेल तितका वेळ तुम्हाला चालू ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला जी दिव्यामधली वात शिल्लक राहील तर त्या वातीमध्ये तुम्हाला दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या टाकून ती वात तुम्हाला घरामध्ये प्रज्वलित करायची आहेत आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. जर हा दिवा तुम्ही उद्या सकाळीच लावला तर सायंकाळीच तुम्हाला त्यामध्ये दोन कापराच्या वड्या, दोन लवंगा टाकून हा उपाय करायचा आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.